नमस्कार. आज नवरात्रीचा दुसरा दिवस. आज देवी ब्रह्मचारिणीची पूजा केली जाते. ब्रह्म म्हणजे तपस्या आणि त्याचं आचरण करणारी अशी देवी. तिच्या उजव्या हातामध्ये जपमाळ आणि कमंडलू असतो. तिने शुभ्र वस्त्र परिधान केलेलं आहे. तिची पूजा केल्याने आपल्याला सामर्थ्य आणि बळ मिळते. आजचा रंग आहे हिरवा. हिरवा हे समृद्धीचं प्रतीक आहे. आमच्या कोकणात तरी लग्न लागताना म्हणजे साखरपुड्याच्या दिवशीच आम्हाला हिरवी साडी नेसवली जाते, नेसायला देतात आणि त्याच्यानंतर ओटी भरण्याला देखील हिरवी साडी असायची. आता कालांतराने त्याच्यात बदल होत गेले, पण आमच्या वेळेला तर हे असंच होतं. हिरवा रंग हा समृद्धीचं प्रतीक आहे. आज मी हिरवी पैठणी नेसलेली आहे. ही ट्रिपल मुनिया प्रकारातली पैठणी आहे. तिच्या बॉडीवर चेक्स आहेत हे सगळे आणि ही प्युअर सिल्कची हातमागावर विणलेली साडी आहे. प्युअर सिल्कची साडी कशी ओळखायची, तर तिचा पदर आपल्याला दोन्ही बाजूनी सारखंच दिसेल तुम्हाला. हे बघा, अशा प्रकारे. तर पैठणी साडीचा इतिहास फार जुना आहे. साधारण 2000 वर्षापूर्वीचा त्याला इतिहास आहे. सातवाहन राजाच्या राज्यामध्ये त्यांचं राजधानी पैठण होती, तिथे ह्या साडीचा उगम झालेला होता. त्या साडीच्या प्रेमामध्ये ग्रीक आणि रोमन लोक देखील पडले होते. त्या साडीच्या मोबदल्यात ते सोन्याची देवाणघेवाण करत होते. त्यानंतर पेशव्यांच्या काळात देखील राजवैभव प्राप्त झाले. त्यामुळे या साडीला महावस्त्र देखील म्हटलं जातं, देववस्त्र देखील म्हटलं जातं. त्यावेळेला ही साडी प्युअर रेशम आणि सोन्या चांदीच्या धाग्यांनी विणली जायची. त्यामुळे तिचं वजनही तेवढंच असायचं. तिला बनवायला कालावधी देखील तेवढाच लागायचा. आता देखील ह्या साडीला बनवायला 1 महिन्याचा कालावधी जातो. त्यांच्या कलाकुसरीची दाद द्यावी तेवढी कमी आहे. पैठणीबरोबर आपल्याला शक्यतो साडीसारखा रनिंग ब्लाऊज पीस मिळतो, पण मी हा वेगळा ब्लाऊज पीस तयार करून घेतलाय. हा साडीच्या काठाबरोबर अगदी तंतोतंत मॅचिंग होतो. आधीच्या पण आपल्या साड्या असतील, कधी कधी आपल्याला आधीचे ब्लाऊज येत नाही किंवा ते खराब झालेले असतात, तर त्याच्यावर हे आपल्याला ब्लाऊज उपयोगी पडतील. पैठणी साडीबरोबर आपण असं पारंपरिक दागिने म्हणजे ही कोल्हापुरी ठुशी, तन्मणी, मोत्याची नथ असं आपण हे दागिने घालू शकतो. त्याने साडीला जास्त गेटअप येतो.
ओम श्री महाकाली महालक्ष्मी महासरस्वती राजराजेश्वरी आई साहेब अंबा माता की जय.
की जय, अंबा माता की जय, अंबा माता की जय.
आज नवरात्रीचा हिरवा रंग आहे, त्याच्यासाठी ही आपली विड्याची पानं आहेत आणि हे डेसिकेटेड कोकोनट आहे, हे मिल्क पावडर आहे, हे गुलकंद, ड्रायफ्रुट्स आणि बडीशेप आहे आणि हे मिल्कमेड आहे. तर आज आपण पान लड्डू बनवणार आहोत नैवेद्यासाठी. तर तुम्हाला रेसिपी दाखवते. मिक्सरमध्ये पानाचे छोटे छोटे तुकडे करून घेतलेत. ही मिल्क पावडर आहे आणि अगदी चिमूटभर फूड कलर आहे, ग्रीन कलर. त्याच्यामध्ये हे कंडेन्स मिल्क टाकून मी आता हे बारीक करून घेणार आहे. विड्याचं पान, कंडेन्स मिल्क, मिल्क पावडर आणि डेसिकेटेड कोकोनट याचा असा गोळा मळून घेतलाय आणि हे गुलकंद, ड्रायफ्रुट्स आणि बडीशेपचं मिश्रण. आता आपण लाडू करताना लाडूमध्ये हे मिश्रण भरायचं आणि गोल लाडू वळून घ्यायचे. आता असे आपण हे गोल लाडू वळून घ्यायचे आहेत. याच्यामध्ये स्टफिंग भरूया आणि हे बंद करून घेऊया. आणि हे लाडू थोडं नारळाच्या ह्याच्यामध्ये चुरा आहे जो आपला त्याच्यामध्ये घोळवून घ्यायचे अशा पद्धतीने. आज नवरात्रीचा दुसरा दिवस. आजचा रंग हिरवा आहे. आज देवीला हिरव्या रंगाचं वस्त्र नेसवलं आहे. हे बघा किती सुंदर दिसते ना माझी देवी. आणि ही वेणी केली आहे, आपली विड्याची पानं असतात ती फोल्ड करून वेणी केली आहे आणि त्याच्यामध्ये गुलाबाच्या पाकळ्या लावल्या आहेत. आणि हे नैवेद्याचे पानाचे लाडू आणि त्याच्यावरती थोडेसे छान दिसण्यासाठी जे आपले चेरी असतात त्याचा अर्धा भाग लावला आहे.
आणि ही बघा माझी क्रिएटिव्हिटी. हे देवीला पण विड्याच्या पानांचे असे वेणीसारखे लावलेत पानं ही. आणि त्याच्या बाजूला आपले डेकोरेशनमध्ये किंवा बुकेमध्ये असतात ना, ती पानं लावली आहेत. आणि गुलाबाला जी पानं होती त्याचा इथे वापर केला आहे. हां, आणि ही महालक्ष्मी, हिला पण बघा असे विड्याच्या पानांचे आसन केलं आहे. ही बघा फळं. आजचा हिरवा दिवस, त्यामुळे फळं पण हिरव्या रंगाची आहेत. मोसंबी, सीताफळ, पेर आणि हा पानांचा नैवेद्य. मला कमेंटमध्ये नक्की सांगा तुम्हाला आवडलं का माझं डेकोरेशन. आणि अजूनही काही आयडियाज असतील तर प्लीज मला सजेस्ट करा.